मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मिडीयम स्कूल या ठिकाणी आहोत. तर अतिशय छान असे चिमुकली माझ्यासमोर आत्ता दिसत आहे. ते हनुमान बनलेले आहे, प्रभू रामचंद्र बनलेले आहे, माता सीता आहे, लक्ष्मण आहे आणि काही गावकरसुद्धा आहेत. तर काय सांगाल आपण, काय नक्की उपक्रम होता?
आज सह्याद्री इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आपण प्री प्रायमरीच्या सेक्शनने दिवाळी साजरी केली आहे. एकदम राम, सीता, लक्ष्मण हे वनवासातून जेव्हा आले, लोकांनी किती उत्साहात दिवाळी साजरी केली ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. मध्ये एक थोडासा सीन घेतला आहे आम्ही शबरीचा, जिथे शबरीने कसे बेर रामाला खाऊ घातले होते, तो पण एक सीन घेतलेला आहे. तिकडनं जेव्हा राम, लक्ष्मण, सीता अयोध्येत येतात तेव्हा कसं गावकऱ्यांना आनंद झाला आणि त्यांनी कशा प्रकारे दिवे लावून साजरी केली दिवाळी, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके मॅडम, धन्यवाद.
माधुरी मॅडम जॉईन व्हा, क्लास फोटो. गुड, छान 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 छान, गुड गुड गुड. आणि मंडे पण ठेवलं होतं.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी अतिशय छान असा आपण एक उपक्रम केलेला आहे. लहान मुलं आहेत, पारंपरिक वेशभूषा आहे, प्रभू रामचंद्र आहेत किंवा अनेक जे कलाकार आपण सादर केलेले आहेत. तर काय माहिती द्याल, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
हां, नमस्कार. मी Jayashree Joshi, Sahyadri English medium स्कूलमध्ये आम्ही सातत्याने नवीन नवीन उपक्रम घेत असतो. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून यावर्षी आम्ही दिवाळीनिमित्त श्रीरामांचा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी जेव्हा श्रीराम अयोध्येतून आपल्या वनवासातून अयोध्येत येतात तेव्हा अयोध्येकर कसं त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करतात ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी आम्हाला मार्गदर्शन लाभले आहेत आमच्या सोनिया मॅडम, प्रिन्सिपल मॅम आणि सर्व प्री प्रायमरी टीचर्सचं.
ओके, बरं, याची तयारी कशी करून घेतली नक्की? म्हणजे थोडंसं नियोजन आधी केलं होतं का? पालकांना कसं सांगितलं, कसं काय झालं?
मागच्या 15 दिवसापासून याची सगळ्यांची तयारी चालू होती. प्रत्येकाचे विचार वगैरे घेऊन एक आम्ही गावाचा देखावा केला आहे.
बरं बरं आणि यांचं कच्ची रिहर्सल सुद्धा घेतलेली?
हो.
ओके.
सर्व कार्यक्रमांसाठी आमचे पालक आम्हाला नेहमीच उत्स्फूर्त सहकार्य करत असत. तसेच त्यांनी ह्यावेळेस पण आम्हाला उत्स्फूर्त सहकार्य केले आहे. त्याबद्दल मी पालकांचे धन्यवाद मानते. त्यांनी असंच सहकार्य नेहमी करत राहावं हेच आम्ही त्यांना अपेक्षा.
ओके मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आपण शाळेमध्ये खूप छान असा उपक्रम केलेला आहे, परंतु या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं जे कथानक आपण सादर केलं, नक्की यातून आपण काय संदेश दिला आहे पालकांना आणि विद्यार्थ्यांना, काय सांगाल?
सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलनी दिवाळीनिमित्त प्रभू रामचंद्रांचं आगमन दाखवलेलं आहे. याचं कारण हेच आहे की आपण पाहू शकता की ही कथा फक्त आपले वयस्कर लोक, आजी आजोबा यांनाच सर्वांना माहिती असते. पण आम्ही मुलांना हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्यावर हे प्रतिबिंब देत आहे त्यांना की आपलं प्रभू रामचंद्राने किती दुःख, किती कष्ट सहन केलेलं आहे, तोच त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि देवाचं जे महत्त्व आहे ते पटवून देण्याचा उपक्रम आज आम्ही साजरा केला आहे.
ओके मॅडम, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी वर्षा महेंद्र राक्षे, विश्वरूप राक्षेची आई.
बरं, आपला मुलगा कोण बनला आहे आज?
राम बनलाय, प्रभू राम.
बरं बरं, काय सांगाल, कशी तयारी केली आपण आणि काय सांगाल?
जेव्हा टीचरांनी मला फोन केला की तुमचा मुलगा राम या भूमिकेत हे होणार आहे, तेव्हा खूप छान वाटलं.
बरं.
एवढ्या मुलांमधनं त्याला राम बनण्याची संधी भेटली, त्याबद्दल टीचरांचे खूप खूप धन्यवाद.
बरं, तयारी कशी केली? म्हणजे आता वेशभूषा असो किंवा धनुष्य आहे किंवा ठीक आहे बाहेरनं जरी आणायचं म्हटलं तरी तयारी तर महत्त्वाची होती, कशी तयारी केली आपण?
आजकाल तर ड्रेपरी वगैरे सगळं भेटतंच आहे.
बरं.
रेंटनी आणली आहे ड्रेपरी.
बरं, आणि बाकी तयारी काय करून घेतली का? म्हणजे समजा काय बोलायचं आहे किंवा कसं चालायचं वगैरे असं काय?
नाही,
तसं नाही केलं. ठीक, thank you. Madam नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी शुभांगी दशरथ दांगट.
बरं.
माझा मुलगा लक्ष्मण बनला आहे.
बरं बरं, काय सांगाल आपल्या मुलाबद्दल, काय सांगाल आणि तयारी कशी केली?
माझा मुलगा लक्ष्मण बनला ह्यात मला खूप आनंद आहे, कारण त्याला एका देवाचं पात्र करायला भेटलं, त्याचा खूप आनंद आहे. आणि तयारी तर रेंटने आणला ड्रेस म्हणजे ड्रेपरीमधून. आणि टीचरचा फोन आला त्यावेळेस त्यांचे पण आभार, त्यांचं म्हणजे त्यांना पण आनंद भेटला मला, कारण त्यांनी माझ्या मुलाला चूज केलं. आणि ज्यावेळेस सीता राम वनवासाला चालले तेव्हा लक्ष्मण पण खुशीने गेले, त्याची भूमिका माझ्या मुलाला भेटली. माझा पण मुलगा असंच लक्ष्मणसारखा घडावा एवढीच
वा वा, छान छान छान. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगा आपली.
माझं नाव सायली राहुल सावंत. माझी मुलगी सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते.
बरं, आज काय बनली ती?
आज ती सीता, माता सीता हिचं पात्र तिनं साकारलेलं आहे.
बरं बरं, काय सांगाल आपण?
जेव्हा राम वनवासाला निघाले तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची पत्नी माता सीताही निघाल्या आणि ते पात्र माझ्या मुलीला म्हणजे करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद स्कूलचं.
बरं, कसे शाळेबद्दल काय सांगा थोडक्यात आपण?
शाळा खूप छान आहे. सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल हे खूप छान आहे. मुलांना कॉन्फिडन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांचा बेस जिथून तयार होतो तो ह्या स्कूलमध्ये एकदम योग्यरित्या तयार होतो आहे. हे म्हणजे माझा पर्सनल अनुभव आहे.
बरं, आता ही तयारी कशी केली याची? ड्रेपरी तर तुम्ही बाहेरनं आणली असणार, पण बाकीची कशी तयारी केली?
थोडं तिला म्हणजे त्याबद्दल माहिती दिली की माता सीता कोण होत्या, राम म्हणजे राम कोण होते, सीता माता कोण होती, त्यामुळे तिला पण त्या पात्राबद्दल जरा उत्सुकता लागली, कारण लहान मुलं किती चंचल असतात ते काय सांगण्याची गरज नाही आहे. ह्या वेशभूषात तिने इतका वेळ काढला त्याबद्दल तिचेही धन्यवाद.
ओके.